श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पहा, आज आपल्या रोहिणीस किचनमध्ये ही मिक्स भाजी बनवलेली आहे सर्व लोकांना खायला, टिफिनला वगैरे, जे आपल्याकडे जेवायला येतं त्यांच्यासाठी. त्यानंतर आपण पनीर बनवणार आहोत. 5 लोकांसाठी आपल्याला पनीर बनवायचं आहे. 5 प्लेट पनीरची भाजी. इथं मी पहा तेल, थोडेसे जिरे टाकले आणि थोडं बेसन पीठ टाकून मसाला छान परतून घेतला. आणि हा पनीरचा मसाला आहे तो पण थोडासा मी इथं घातलेला आहे आणि छान परतून घेतलेला आहे. आणि आपण जी ग्रेव्ही बनवून ठेवली होती, काल मी दाखवली होती, तर ती ग्रेव्ही आपण टाकून छान मसाला परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करत जा. तुम्ही पण एक वेळेस नक्की भेट द्या. हॉटेल ताईसाहेब दिंडोरीमध्ये आहे. हॉटेल ताईसाहेब वणी दिंडोरी रोडला सप्तशृंगी गडावर जाताना. आपल्या ह्याला छान मसाल्याला तेल सुटलं आहे. आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार तिखट टाकून घ्यायचं. तर मी इथं लाल तिखट, काळं तिखट दोन्हीपैकी कोणचं पण तिखट इथं घालू शकता, कारण प्रत्येकाला कुणाला कमी तिखट लागतं, कुणाला जास्त लागतं, त्यानुसार जसं ऑर्डर असेल तसं आपल्याला बनावं लागतं स्पायसी वगैरे. तर इथं मी थोडंसं लाल तिखट घालून मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. नंतर पाणी घालायचं जेवढं लागेल तेवढं. पनीरची भाजी खूप लोकांना आवडते, खूप लोक पनीरची भाजी ऑर्डर करत असतात. मी संध्याकाळचा हा मेनू आहे. संध्याकाळी पहा मिक्स व्हेज आणि सोयाबीनची भाजी बनवलेली आहे थाळीसाठी. इथं पहा आपलं वरण वगैरे बनवून रेडी आहे. वरण पण बनवलं आहे, भात आणि ही पनीरच्या भाजीची ऑर्डर होती म्हणून हे पनीर बनवलं आहे. आपल्याकडं कामासाठी लेडीज वगैरे नाही, आपण सगळं घरीच बनवतो. आपली पनीरची भाजी छान तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये पनीर वगैरे कट करून टाकले. पहा आपले भाजीला तेल पण छान आलेलं आहे आणि भाजी पण एकदम छान अशी घट्ट झालेली. एक वेळेस तुम्ही नक्की हॉटेल ताईसाहेब इथे या, भेट द्या. एक वेळेस नक्की तुम्ही थाळी खाऊन पहा तुम्हाला कशी वाटते. आपल्याकडं थाळी 70 रुपयाला आहे, 100ला आहे, 150ला आहे. पहा आज गणेश चतुर्थी आहे, तर आज गणपतीची पूजा केली आणि आपले 2000 सबस्क्रायबर पण पूर्ण झाले. त्याच्यासाठी आपण हे गणपती बाप्पांना आणि स्वामींना पेढे वगैरे आणलेले.
आम्ही आरती वगैरे केली गणपतीची, स्वामींची. पहा, आपण गणपती बाप्पाला, स्वामींना आज पेढा खाऊ घालत आहोत. आज काही मोदक नाही बनवले, आज पेढेच घेऊन आलो होतो. आपले 2000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्यामुळे पहा आपले देवपूजा पण वगैरे झालेली छान अशी. आता देवघर पण आपल्याला नवीन घ्यायचे, पण आपलं हे भाड्याचं असल्यामुळं आपण सध्या काही घेत नाही. देवघर वगैरे आहे ह्याच्यातच आपण ॲडजस्ट करतोय. पहा, स्वामी पण आज किती खुश आहेत. आपले 2000 सबस्क्राईब आज स्वामींनी पूर्ण केले. पहा, स्वामींना पण मिठाई खाऊ घालत आहे स्वामी. पहा, स्वामींचं पण खूप अनुभव येत आहेत स्वामींचे पण. स्वामी आपल्याकडून होईन तेवढी सेवा करून घेता. गणेश चतुर्थी असल्यामुळं स्वामींना पण मी हराळी वाहिलेली आहे. पहा, स्वामींनी आपल्याला फूल टाकले, आपल्याला आशीर्वाद दिला स्वामींनी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.